हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
इथे पाहू शकता सकाळचं मॉर्निंगचा क्लायमेट खूप सुंदर आहे अतिशय आणि एकदम थंडगार हवा आहे इथे. हे आहे आंब्याचं झाड आणि त्याला खूप साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत. दाखवतो तो पाहू शकता आंब्या कैऱ्या कैऱ्या छोट्या कैऱ्या आहेत, मोठ्या आहेत, आंबे पिकायचे आहेत तरी दहा दहा झाले आहे. इकडे आहे, इथे आहे चिक्कू, छोटे छोटे चिक्कू. हा इथे एक आलेला आहे, इथे एक चिक्कू आलेला आहे. हे सकाळचं असं मस्त क्लायमेट, मस्त अशी बसण्यासाठी बाजूला. सकाळचं इथे मस्त असं वातावरण आहे, थंडगार आणि की अति उद्या ऊन असलं तरी इथं झाडाच्या सावलीत एकदम शांत निवांत. आता मुले बाहेर खेळायला गेलेली आहेत. इथं आहे आमच्या मम्मीचं घर. नमस्कार, मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही आहोत शिक्रापूरला आणि सान्विका आता कुठे जायचं आपल्याला? इकडे बघ, कुठे जाणार आहे सानू?
ड्रेस.
कपडे घ्यायचे आमच्या सान्विकाला, बड्डेचं तिचं ड्रेस. आणि दक्ष आमचा इथे इथे आहे मंदिर, आमच्या बाजूला आहे आणि मंदिर आहे. नाही दीदी, दक्ष आता आमचा मागून येत आहे. दीदी या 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 या. दक्षू मागं गाडीवर बसलेला आहे. आम्ही पुढे निघाला. चल चल. तो बॅक साईडला आहे दत्त मंदिर. सध्या गेट लावलेलं आहे. मी थोड्या वेळाने येणार आहोत तेव्हा तुम्हाला पूर्ण मंदिराचं लोकेशन दाखवू. हो, हे आंबाचं पिलू क्यूट आहे ना सानू? ते बघते तुझ्याकडं, किती क्यूट आहे.
नको जाऊ मम्मी, हाणन तिची.
मग मी मारीन मला, ते बांधलं नाही.
इथनं तर बघ हात लावू शकतो.
सान्विका कुठे चालली? चाललं फिरायला आता माझ्या फ्रेंड्सकडे जायचंय. माझी फ्रेंड आहे सानू कॉलेजली. आम्ही फ्रेंडकडे जाणार आहे. माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिच्याकडे जात आहोत. आणि आईस्क्रीम खायची तुला?
आईस्क्रीम
बघ आपण तिकडे दुकानावर भेटते का आपल्याला, ती बघू आईस्क्रीम आहे का, मग हे करू.
नाही रे.
हो आम्ही चाललो. वाव, हे मस्त झाले फॅमिली रेस्टॉरंट आहे का? चालू आहे का नुसतं? बार आहे, चालू नाही ना वाटतं? हा नाही चालू नाही इथं. त्या मग काय हो, ही शाळा चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
त्याला तर काय पुढं नीट नाही काय नाही तसंच.
पेपर द्यायला येतात बाकी.
होय,
दरवाजा दिसत पण नाही.
पेपर संपला तर आज परीक्षा झाली की पंधरा तिथं पण नाही बाहेर.
पेपर.
ती शाळा आहे.
हम्म, ती शाळा होती मगाची. प्रकारे तिकडे आहे क्लास. फॅमिली.
एक आधा हुआ है. काय करता जिजामाता जिजामाता.
हा हा इथं झालं मनोहर साय ताई ती इथं साड्या घेतात ना.
हम्म.
ही लक्ष्मी टेक्स्टाईल.
तुम्हाला घ्यायचे घ्यायचे कपडे कपडे बिपडे
आ काय बघू ना आता लगेच.
लवकरच या अगोदरच, परवा दिवशी.
हा ताई म्हणजे आपण जाऊ साड्या इथे आहे का हो अण्णा?
हे काय?
होय लक्ष्मी बेटा हात नाही काढायचं इथं गाड्या येतात.
हा डॅडी डॅडी
हा टेडी आहे इथून शॉर्टकट आहे. थांबा थांबा, गाड्या पडतात आपल्याला यायच्यात मनोहरमध्ये. लेश पाहिजे का तुला?
मम्मी त्यांनी त्यांनी
हो तिथे खेळणी आहे.
काली
खेळणी बघ सानू, बघ बघ कसले तसला घ्यायचा दीदी, तो तसला तो ते वरचा
कोणता कोणता वर?
तुला मध्ये दुसरे असतील ना ग मॉडेल ते असं म्हणते. आ ये इथं इथं थांबू बघ. हे बघ कसे फ्रॉक टाईप आहे. हे बघ हे बघ
हा
फ्रॉक आहे, कॉटन आहे. हा कॉटन आहे,
हा हा
जॅकेट आहे त्याला मला वाटतं. बघ
बाबू बाबू
वन साइड नाही काय
हे बघ सानू, हे किती मस्त आहे बघ, मऊ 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 आहे का फ्रॉक.
त्याला म्हणत, म्हणजे जॅकेट डबल आहे का त्याच्यावर? हा म्हणजे कशा पण यूज करता येईल. लक्षू इकडे ये बाळा, या. त्यातली गो अशी आहे तिला आता ही तिच्या आत्यानेच घेतलेली होती हे अशी तिथे. हा वेगळा असं नाही तिच्याकडे बघू असं. हा बघ बरं
कॉपर में कॉपर इसमें का
ह्याच्यात वेगळी आहे ती बघा.
चल ना ग येडी,
अरे बघून ये ना, बघ इथे कसं आहे.
तू चल. घेतली का?
घेतली की काय
कुठे कुठे घेतली?
बघ
कुठे गेली ते?
इकडे येऊ, इकडे आणले.
पॅन्टी नाही इथे.
सारी सारी
तर इथे मी कपडे धुवायला घेतलेले आहेत, कारण आईचा हात खूपच हे झाला होता, म्हणजे भुरगळा आहे, त्यामुळे तिला कपडे वगैरे धुता येत नाही. तर आठवडाभर मी आता इथे गावीच असणार आहे. तिथे बस नळाखाली मस्त कपडे धुत आहेत. लहानपणी पण आम्ही असं कोणाच्याकडे मोटर वगैरे चालू झाली किंवा कोणाच्या विहिरीवर पाटाला पाणी वगैरे सोडलं तर आम्ही सगळे कपडे घेऊन आम्ही दोघी बहिणी पटकन जायचं, कारण पहिलं पाण्याची एवढी सुविधा नव्हती. आम्ही तर मग तिकडेच सगळे कपडे बादलीत वगैरे घेऊन तिथंच धुवायचे, मग पटापटा धुवायचे, मग मस्त मोकळ्या पाण्यात कपडे स्वच्छ धुवून निघायचे.
आंबे.
आता इथे पाहू शकता, इथे आहे झाडं मस्त आहे, चिक्कू आणि आंब्याचे झाड आहे इथे, तर मस्त सावली पडलेली आहे, खूप छान वाटते इथे. आणि झाडाखाली निसर्गाची मस्त थंड हवा पण सुटलेली आहे. तर आमची सानवी काय शूट करत आहे, खूप छान वाटलं इथे. पटकन आवरून घ्यायचं आहे. कपडे धुवून झाल्यानंतर आईची जी रूम आहे जिथे आई राहते ती स्वच्छ करून घ्यायची आहे.
चिकू.
सगळी भांडी वगैरे तिला कारण क्लीन करून द्यावी लागणार आहे.
मम्मी इकडं कपडे धुतीये.
तिथे पाहू शकता मी आणि माझी बहीण आलेली आहे, तर भांडे वगैरे स्वच्छ करायला घेतलेले आहेत. इकडे तांबे वगैरे झालेले क्लीन करून, तर हे सगळं क्लीन करायला घेतलेलं आहे, कारण तिला आता हाताने करताच येत नाही, एका हाताने काहीच करता येत नाही. त्यामुळे म्हटलं आता आम्ही आहे तर आम्ही दोघेजणी सगळं, आणि एवढी जास्त भांडी नाही तिची, आपली थोडीच आहे, जेवढी लागणार आहे तेवढीच. तर इथे बघ छोटीशी मांडणी त्यावर ठेवलेली आहे.
हां,
ते सगळे आता आम्ही भांडी एक एक काढून घेतो आणि क्लिनिंग करायला सुरुवात घेते.
असं.
तर इथे पाहू शकता ही सर्व भांडी आता घासून वगैरे आणलेली आहेत. की बाहेर नळ आहे तिथे. माझी मोठी बहीण आहे, तिला मी अक्कीच म्हणते, म्हणजे तिचं नाव अलका आहे तर आम्ही अक्की म्हणतो, आणि मोठी बहीण आहे तिला ताई बोलतो. तर इथे सगळी भांडी आता क्लीन करून दिली. थोडी थोडी जसे होईल तेवढे बरण्या वगैरे आईकडे असतात खूप साऱ्या दुकानातले येतात, तर त्यामध्ये साठवून ठेवलेले. तिथे भांडी वगैरे पाहू शकता धुवून झालेली आहे. तर मी ती एक एक भांडी मांडणीवर लावून घेत आहे स्वच्छ, जेवढी लागणार तेवढी, बाकी सगळी ठेवून देणार आहे मी, कारण विनाकारण ती स्व स्वच्छ करायला धूळ वगैरे तिथे साचत राहते, आणि आई आणि अण्णा दोघेच असतात, त्यामुळे जास्त त्यांना भांडी लागत नाही.
तर लग्नाच्या आधी पण मला आठवतं आहे, आम्ही कोणताही सण वगैरे असेल तर सगळी भांडी बाहेर काढायचो स्वच्छ करायला. आणि आमची मोठी रूम होती त्यावेळेस, दोन मांडण्या होत्या मोठ्या, एक लाकडी होती आणि एक अशी लोखंडी होती.
तर छोटीशी भांडी जेवढे लागणार मिनिमम भांडीच वरती ठेवणार आहे.
सगळं असं क्लिनिंग करायचं आणि आवडायचं, एकदम मस्त असायचं.
तर आम्ही इथे आलो आहे तर म्हटलं सगळं क्लीन करून दिलं जावं, कारण तिला होणार नाही, एक महिना तरी शक्यतो होणारच नाही.
पण महिन्यानंतर पुन्हा धूळ वगैरे साचायची, कारण गावच्या ठिकाणी धूळ खूप उधळते. तर इथे पाहू शकता आमच्या दोघींचं चाललेलं आहे, गप्पा पण मारायचं चाललं आहे आणि मस्त काम पण करत आहात. तर आई बसलेले बाहेर, कारण तिला हाताने काही कोणतीच वस्तू उचलता येत नाही. नेमकं तिच्या उजव्या हाताचा हात मुरगळलेला आहे, त्यामुळे ते प्लॅस्टर लावलेलं आहे आणि आयुर्वेदिक उपचार पण चालू आहे. तर म्हटलं गावी आला आहे तर सगळं आईला मदत करावी. मुलं पण बाहेर खेळत आहे, त्यांचं खाऊन वगैरे झालेलं आहे, तर त्यांना आता मी मदत बाहेर पाठवलेले आई त्यांच्यावर लक्ष ठेवायला. मंदिर आहे त्या बाजूला दत्ताचं, खूप मस्त आहे आणि खूप दर गुरुवारचं पौर्णिमेला वगैरे तिथे मस्त भजन वगैरे असतं, कीर्तन असतं. तर मुलं खेळत आहेत तिकडे. मोठं मंदिर आहे याचं, आपलं दत्त मंदिर आहे. तिथे पाहू शकता सगळी भांडी आता लावून एक एक लावून घेणार आहे मी पटकनी.
तर कधीतरी आईकडे आलं की आपल्याला कसं वाटतं आराम करावा, पण इकडे आलं की आईची ते असे हालत पाहून आम्हालाच ते योग्य वाटलं नाही. की आम्ही जे एवढे शक्य होईल तेवढं आईला मदत करत आहोत. आणि कारण पण नंतर जायचं आहे, दररोजचीच आपले कामं आहे. ज्यावेळेस आईला शक्य त्यावेळेस तिने भरपूर केलं आमच्यासाठी. म्हणजे माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस तर खूप कोरोना काळात आईने खूप मदत केली. म्हणजे आम्ही त्या शिक्रापूरलाच राहायला आलो, माळवाडी सोडली आणि इकडे एक महिन्यानंतर दक्ष बाळाला घेऊन इकडे आलो. इकडे रेंटनी आई राहते आणि अण्णा पण राहतात इथेच. तर त्यावेळेस तर खूप भीतीदायक वातावरण होतं. तर आम्ही बाहेर पण पडत नव्हतो जास्त घराच्या. जी काही असायचं अण्णा मला आणून द्यायची. तर त्यावेळेस पण खूप म्हणजे एक दोन महिने खूप घाबरूनच राहिलं. पण खूप म्हणजे आईला जमत नव्हतं, तर तिने कसं तरी दक्षला आणि आम्ही दोघी मिळून त्याची आंघोळ वगैरे करणं, त्याला सगळं सांभाळलं. त्याचे तीन साडेतीन महिन्याचे इंजेक्शन होईपर्यंत मी गावीच थांबले होते त्यावेळेस. तर त्यावेळेस ही रूम नव्हती, ती दुसरी रूम होती, जरा मोठी होती. त्याला किचन आणि हॉल असे दोन होते. पण तो आता आई एकटीच आहे, त्यामुळे आम्ही दुसरी पण रूम घेतली होती ती शेजारी. तिला रेंट पण कमी आणि जास्त जागा लागणार नाही दोघांना. तर त्यावेळेस दक्ष होता, आम्ही होते, त्यामुळे अशी रूम घेतली होती. तर ही पण रूम खूप छान आहे, कलर वगैरे केलेला आहे आता रिसेंटली. तर तुम्हाला पूर्ण के म्हणजे रूम स्वच्छ क्लीन करून झाल्यावर दाखवते की कशा पद्धतीने छोटीशी रूम आहे, खूप छान आहे आणि मस्त. आईला आणि अण्णा तर जास्त इथं झोपतच नसतात. तिकडे दुकानं आहे मोठंसं, त्या दुकानापाशीच त्यांना लक्ष ठेवावं लागतं. चला तर भांडी वगैरे तर लावून झालेली आहेत. थोडीफार राहिलेली जे काही या साईडचा कॉट आहे त्या कॉटखाली पण खूप सारी जळमटं वगैरे जमा झाली. तिला जास्त करून ते काढता येत नाहीत. आम्ही आलो की दरवेळेस ते स्वच्छ तिला क्लीन करून देतच असतो.
आ बाबा आले, चल.
चला
चला आले बाबा.
चला, आपली बॅग घेते मी. इथून समोरून असं आमचं घर आहे आणि आज पूर्ण क्लिनिंग केलेलं आहे, पाहू शकते. हे आहे आमच्या मम्मीचं छोटंसं रूम. इथे पाहू शकता, हे असे क्लीन केलेलं आहे. सकाळी पुन्हा क्लीन करून ठेवलं जागची जागेवर. तर बसायला हा इथे आहे रूम. तर भिंत आहे, दोन भिंतीच्या आत. बाय कर की बाबा चालले.
Bye bye बाय
ice cream thank you म्हण, thank you म्हण. <laughs> खुश झाले आता.
बाय बाय.
नाही तर दररोज सोडणार नाही आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय दुपारची गाडीच्या मागं.
बाय.
आता जायला लक्ष बाबांकडं.
आई आले बाबा.
चालले ते.
मग काय घेऊन चालले बाबा?
आता झोपन त्याला, झोपायचं त्याला.
झोपायचं आता आईस्क्रीम खाल्ल्यावर काय झोपणार ना?
हा नाही ना झोपणार का नाही तर?
झोपन फटका लावायचा त्याला, रडलं की झोपतं. लई फटकालं ना. मारू का तुला? नको दीदीला, दीदीला म्हणते, दीदीला मारू आणि तुला तुला मारू दीदीला.
नाही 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 दक्षला बिहान
खाली सांडतंय ना.
सांडलं सांड. खाली बस.
काय देते?
मग चिऊ थांब.
चिऊ
चू
चिऊ ए चिऊ दाना खायला ये.
चोर लय
काम काम पाणी पे.
चू बघ चू
ये दाना खा पाणी पे. पाणी पी पाहू जाओ.
दिसते का चू?
पाईप का पुण्याची
चिमणी बघ, चिमणी बघ. वाव, आहे ग्रीनरी ग्रीनरी मस्त. हा तिथे आहे आमचा दक्ष बाळ उठलेला आहे की. ए दानू सानू बघ, दक्ष उभा राहिला, कुणी नाही पाहायला. मस्त ग्रीनरी ना. दक्ष बाळाची मस्ती चाललेली आहे मस्त. इकडे बघ दक्ष, ए बी सी डी म्हण ना. E F G. तुझ्या हातात धर. ए वर चिकू, ई चिकू चिकू. Okay, stand up. पप्पाला पप्पाला हाय कर. हाय पप्पा, हाय कर. दीदी बघ शूट करते तुझं video.
Shashi Shashi
A B C D H I J K L M N O P.
बचाव.
<laughs> ये मस्ती की पाठशाला है हमारी, ये मस्ती की पाठशाला है.